कुडाळमध्ये एक आगळी वेगळी वटपौर्णिमा साजरी करण्यात आली आहे. कुडाळमध्ये पुरुषांनी वटपौर्णिमा साजरी केली आहे. राज्यभर महिला वटपौर्णिमा साजरी करत असताना सिंधुदुर्गातील कुडाळमध्ये विशेष बाब म्हणजे आज पुरुषांनी हा सण साजरा केलाय. पुरुषांच्या वटपौर्णिमेचं यंदाचं हे सोळावं वर्ष आहे. कुडाळमधील बॅ.नाथ पै शिक्षण संस्थेचे चेअरमन उमेश गाळवणकर व डॉक्टर संजय निगुडकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम गेली अनेक वर्ष अविरतपणे चालू आहे. कुडाळमधील अनेक गवळदेव मंदिर येथे पुरुषांनी वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून सूत गुंडाळले आणि आपल्या पत्नीला निरोगी आरोग्य व दीर्घायुष्य लाभावं अशी प्रार्थना केली आहे. या उपक्रमावेळी उमेश गाळवणकर, प्राध्यापक अरुण मरगज, राजू कलिंगण, परेश धावडे, प्रसाद कानडे, सुरेश वरक, बळीराम जांभळे, अजय भाई, ज्ञानेश्वर तेली यांच्यासह अनेक जण या ठिकाणी पुरुष मंडळी उपस्थित होते. दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महिलांनी देखील आज वटपौर्णिमा उत्साहामध्ये साजरी केली आहे.